वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवी जोशी यांनी बजावला मतदानाचा हक्क, आंबिवली येथील शाळेत केले मतदान. मावळ लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवी जोशी यांनी सकाळी सात वाजता कर्जत तालुक्यातील आंबिवली नेरळ येथील प्राथमिक शाळेत मतदान केंद्रावर सहकुटुंब जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील अकरा मतदारसंघात मतदान झाले. मावळ लोकसभा मतदारसंघातही मतदान शांततेत पार पडले. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.